नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे परळी मतदारसंघातील अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ज्या मतदारसंघावरती असतं तो म्हणजे बीड जिल्हा आणि त्यातीलच मुंडे यांचा बालेकिल्ला तो म्हणजे बीड जिल्हा. परळी तालुक्यातून समोर मोठी अपडेट येते ती म्हणजे धनंजय मुंडे यांचा दणदणीत असा विजय समोर येतोय. आता सध्या त्यांना पन्नास हजाराच्या पुढे लीड आहे आणि पंकजाताई यांनी स्टेटमेंट दिलं की रेकॉर्ड ब्रेक हा विजय धनंजय मुंडे यांचा असेल, जो की आतापर्यंत इतिहासामध्ये एवढी लीड कोणालाच भेटली नसेल, एवढी लीड धनंजय मुंडे यांना असेल आणि नव्याण्णव टक्के धनंजय मुंडे यांचा विजय झालेला आहे. कारण एवढी लीड तोडणं एवढं सोपं नाही. आणि दहा फेऱ्या अंती तुम्हाला माहिती आहे विधानसभेला फेरी ही तालुक्यापुरती असते. बीड जिल्ह्यातील लोकसभेला फेरीला उशीर होतो, परंतु सव्वीस फेऱ्या परळीमध्ये होणार आहेत. त्यामध्ये अर्ध्या पन्नास टक्के फेऱ्या झाल्या आणि त्यामध्ये पन्नास टक्के पन्नास हजार मतदानाच्या वरती लीड धनंजय मुंडे यांना आहे आणि विजय त्यांचा पक्का डिक्लेअर झाला. आणि परळी तालुक्यामध्ये बॅनर लावण्यात आले, ते पण रात्रीच निकालाच्या अगोदरच बॅनर लावले आणि आता सकाळपासून फटाक्यांची आतिषबाजी परळी तालुक्यामध्ये चालू आहे आणि विजय त्यांचा डिक्लेअर झाल्यातच जमा आहे असा जनतेचा कौल आला. आणि पंकजाताई यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं की रेकॉर्ड ब्रेक धनंजय मुंडे यांचा निकाल असेल. तर यामध्ये शरद पवार पवारांनी राजकीय डाव टाकला. परळीमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं राजकारण करत असताना मराठा उमेदवार दिला, तो म्हणजे राजेश देशमुख यांना धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये देण्यात आलं आणि तो सुद्धा डाव फसला असं म्हणायला हरकत नाही. राजेश देशमुख यांना एकदाही धनंजय मुंडे यांची लीड तोडण्यात यश आलेलं नाही. सुरुवातीपासून ते आतापर्यंत धनंजय मुंडे हे आघाडीवरच आहेत, राजेश देशमुख हे पिछाडीवर आहेत. तर धनंजय मुंडे यांनी आपला बालेकिल्ला सेफ ठेवला, बालेकिल्ला गड राखला असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण परळीमध्ये आनंदोत्सव साजरा होत आहे, फटाक्यांची आतिषबाजी होत आहे. धनंजय मुंडे यांचा दणदणीत असा विजय परळी तालुक्यात परळी मतदारसंघात झालेला आहे. तर यामध्ये राजेश देशमुख यांचं आता स्टेटमेंट काय येतं हे पाहण्याजोगं आहे. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीला बहुमत जनतेने दिलेलं आहे, यावरती ऑब्जेक्शन घेत संजय राऊत यांनी सुद्धा टीका केलेली आहे की संपूर्ण निवडणूक आयोगच यांनी विकत घेतलं आहे, ई व्ही एम मशीनमध्ये फॉल्ट आहे. आता हे म्हणण्याचा भाग झाला.
त्यांना जर बहुमत असतं तर त्यांनी हे स्टेटमेंट दिलं नसतं, परंतु हा म्हणण्याचा भाग आहे, जनतेने त्यांच्यावर नाराजी दाखवली आहे. महाविकास आघाडीला टक्केवारी कमी मिळाली, जनतेची नाराजी दिसून येते समोरच्या आकडेवारीनुसार. दुपारी एक दोन वाजेपर्यंत संपूर्ण आकडे क्लिअर होतील आणि यामध्ये बहुमत हे महायुती सरकारला आहे हे नव्याण्णव टक्के दिसून आलेलं आहे समोर चित्र. तर यामध्ये मो काँग्रेसचे मोठमोठे दिग्गज नेते हे सुद्धा पिछाडीवर आहेत. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण असे खूप मोठे दिग्गज जे की मुख्यमंत्र्यांच्या नावाच्या रेसमध्ये होते ते सुद्धा पिछाडीवर पडलेले दिसून येत आहेत. आणि मनोज जरांगे फॅक्टर, मनोज जरांगे दादा पाटील त्यांचा जरांगे फॅक्टर लोकसभेला काम करून गेला आणि तो इफेक्ट या विधानसभेला संपूर्ण झिरो पॉईंट एक पर्सेंटसुद्धा राहिलेला नाही हे दिसून येत आहे. कारण मराठा बांधवांनी सुद्धा महायुतीला मतदान केलं हे उघड उघड समोर दिसून येत आहे. तर यावर्षी या वेळेस इतिहासामध्ये नोंद होईल असं इलेक्शन समोर झालेलं आहे आणि इतिहासामध्ये असं इलेक्शन कधीच झालं नाही. महायुतीमध्ये लाडकी बहीण योजना आली आणि ती महिलांनी खूप पसंत केली आणि भरभरून वोट केलेलं दिसून येते. महायुतीचं सरकार महाराज्यामध्ये स्थापन होणार, महाराष्ट्रामध्ये महाराजासारखं राज्य करणार ते म्हणजे महायुती. महाविकास आघाडीला नाकारलेलं आहे आणि महाविकास आघाडीकडून दिग्गज नेत्यांचं नाराजी व्यक्ती होत आहे, कारण हे जनतेचा कौल नाही, ते मानायला तयारच नाहीत. महायुती डबल सत्तेत बसणार. जरांगे फॅक्टर, मनोज दादांनी सांगितलं होतं की ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, बुकना करा, त्यांचा करेक्ट कार्यक्रम करा, पण तसं होताना दिसून येत नाही. हिंदूला सपोर्ट करत असताना मराठा बांधवांनी सुद्धा सपोर्ट केला, हेच सध्याचं चित्र समोर येते. तर परळीमधून धनंजय मुंडे यांचा दणदणीत असा विजय झालेला आहे. राजेश साहेब देशमुख यांचा पराभव झालेला आहे. एक लाखाच्या वरती लीड धनंजय मुंडे यांना मिळण्याची शक्यता, कारण पन्नास टक्के मतदान फेऱ्या संपलेल्या आहेत, उरल्या त्या फक्त दहा ते पंधरा फेऱ्या उरलेल्या.